हॅलो फ्रेंड्स, आज आपण स ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते शिकणार आहोत. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. स ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी स पुढे अ चा ध्वनी येतो आणि अ ला इंग्लिशमध्ये ए असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे ए लिहून घेतला. SA स. स ला काना सा. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि काना म्हणजे आ, आला इंग्लिशमध्ये ए किंवा डबल ए असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे एकदा ए आणि एकदा डबल ए लिहून घेतलं. SA सा किंवा SAA सा. स ला पहिली वेलांटी सी. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि पहिली वेलांटी म्हणजे पहिला ई, पहिल्या ईला इंग्लिशमध्ये आय असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे आय लिहून घेतला. SI C. स ला दुसरी वेलांटी सी. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि दुसरी वेलांटी म्हणजे दुसरा ई, दुसऱ्या ईला इंग्लिशमध्ये डबल ई असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ई लिहून घेतलं. SEE C. स ला पहिला उकार सु. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि पहिला उकार म्हणजे पहिला उ, पहिल्या उला इंग्लिशमध्ये यू असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे यू लिहून घेतला. SU सु. स ला दुसरा उकार सू. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि दुसरा उकार म्हणजे दुसरा उ, दुसऱ्या उला इंग्लिशमध्ये डबल ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे डबल ओ लिहून घेतला. SOO सू. स वर एक मात्रा से. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि एक मात्रा म्हणजे ए, एला इंग्लिशमध्ये ई असं लिहितात, म्हणून आपण इथे ई लिहून घेतला. SE से. स वर दोन मात्रा सई. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. दोन मात्रा म्हणजे ऐ, ऐला इंग्लिशमध्ये AI असं लिहितात, म्हणून आपण इथे AI लिहून घेतलं. SAI सई. स ला एक काना एक मात्रा सो. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि एक काना एक मात्रा म्हणजे ओ, ओला इंग्लिशमध्ये ओ असं लिहितात, म्हणून आपण इथे ओ लिहून घेतला. SO so. स ला एक काना दोन मात्रा सौ. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि एक काना दोन मात्रा म्हणजे औ, औला इंग्लिशमध्ये AU असं लिहितात, म्हणून आपण इथे AU लिहून घेतलं. SAU सौ. स वर अनुस्वार सम किंवा सन. स ला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतला. आणि अनुस्वारला इंग्लिशमध्ये AM अम किंवा AN अन असं लिहितात, म्हणून आपण एसच्या पुढे एकदा AM अम आणि एकदा AN अन लिहून घेतलं.
SAM सम किंवा SAN सन. स पुढे विसर्ग सह किंवा सहा. सला इंग्लिशमध्ये एस असं लिहितात, म्हणून आपण इथे एस लिहून घेतलं. आणि विसर्ग म्हणजे AH अह किंवा AHA अहा, म्हणून आपण एसच्या पुढे एकदा AH अह आणि एकदा AHA अहा लिहून घेतलं. SAH सह किंवा SAHA सहा. फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण स ची बाराखडी इंग्लिशमध्ये कशी लिहायची ते पाहिलं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.